बिना गूळ बिना साखर करायला सोपे ड्रायफ्रूटचे लाडू. थंडीमध्ये डिंकाचे लाडू जर तुम्हाला खायचे नाही आहेत तर हे लाडू करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना चालतील. कुठलाही पाक करायचं टेन्शन नाही, अगदी झटपट तयार होतात. रेसिपी सोपी आहे, चला करूयात ड्रायफ्रूट्सचे लाडू.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण ड्रायफ्रूट्सचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. याआधी आपण डिंकाचे लाडू कसे करायचे ते बघितलं होतं, पण त्यामध्ये आपण डिंकाचा वापर केला आहे. डिंक गरोदर असताना वर्ज्य आहे, त्यामुळे बरेच जण गरोदर असताना हे लाडू खाऊ शकत नाहीत. त्याचसोबत डिंकाच्या लाडूमध्ये गुळाचा वापर केला जातो आणि गूळ बऱ्याच जणांना नको असतो, त्यामुळे आपण असे आज लाडू करतो की ज्यामध्ये आपण डिंक वापरत नाही आहोत, गूळ वापरत नाही आहोत, साखर वापरत नाही आहोत. तर आज आपण शुद्ध असे ड्रायफ्रूटचे लाडू करतोय, म्हणजे तुम्ही प्रेग्नन्सीत खाऊ शकता, तुम्हाला डायबिटीज असेल तरीही खाऊ शकता, त्याचसोबत लहान मुलं मोठी माणसं सगळ्यांसाठी थंडीमध्ये हे लाडू उपयुक्त आहेत. आणि हो, इथं आपण वजनी आणि वाटी दोन्हीही प्रमाण बघणार आहोत, म्हणजे जर तुम्हाला लाडूची ऑर्डर घ्यायची असेल तरीही हा व्हिडिओ तुमच्या उपयुक्त आहे आणि घरगुती प्रमाणात करायचा आहे तरीसुद्धा तुम्ही वाटीचं प्रमाण वापरू शकता. सगळ्यांच्या सोयीचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला हे सुद्धा सांगणार आहे की जर विक्रीसाठी लाडू करायचे तर त्याची किंमत कशी ठरवायची. रेसिपीला सुरुवात करू. आता सगळ्यात पहिल्यांदा यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. पहिल्यांदा आपण वजनी प्रमाण बघू. तर आपण घेतलेत शंभर ग्रॅम बदाम, शंभर ग्रॅम काजू, पन्नास ग्रॅम अक्रोड, पन्नास ग्रॅम भोपळ्याच्या बिया, पन्नास ग्रॅम मगजबी, पन्नास ग्रॅम सुकं अंजीर बारीक काप करून घेतलंय, पन्नास ग्रॅम सुकं खोबरं बारीक किसणीने किसून घेतलंय, पन्नास ग्रॅम पांढरे तीळ, वीस ग्रॅम पिस्ते आणि साधारण एक मोठा चमचा भरून साधारण दहा ग्रॅम खसखस घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे पन्नास ते पंच्याहत्तर ग्रॅम साजूक तूप आणि अर्धा किलो खजूर. हे झालं वजनी प्रमाण. आता वाटीचं प्रमाण बघू. आपण घेतलेत पाऊण वाटी बदाम, पाऊण वाटी काजू, अर्धी वाटी अक्रोड, अर्धी वाटी भोपळ्याच्या बिया, अर्धी वाटी मगजबी, पाव वाटी सुकं अंजीर, एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत, साधारण एक दोन चमचे भरून पिस्ते घेतलेत, एक मोठा चमचा भरून खसखस घेतलेली आहे. आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी साजूक तूप आणि साधारण तीन वाट्या खजूर घेतलेले आहेत.
तर इथं आपण वजनी आणि वाटी दोन्हीही प्रमाण बघितलं. तुम्हाला ऑर्डरसाठी घ्यायचं असेल तर वजनी प्रमाण घ्या आणि त्याचसोबत इथं आपण जे ड्रायफ्रूट्स घेतले त्यामध्ये तुम्ही प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त केलं किंवा एखाद दुसरं ड्रायफ्रूट जास्त वापरलं तरी पण चालेल. तर आपण पॅन गरम करायला ठेवला आहे. यामध्ये आपल्याला सगळे ड्रायफ्रूट्स एक एक करून भाजून घ्यायचे आहेत. तर पहिल्यांदा आपण बदाम घेतलेले आहेत. मंद आचेवर बदाम असे हलकेसे तडकेपर्यंत भाजून घेऊ. तुम्हाला अगदीच वाटलं तर थोड्याशा तुपामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स भाजून घेतले तरी पण चालणार आहे. आता पॅन चांगला तापलाय, गॅस कमी करूयात आणि याला भाजून घेऊ. तर बदाम एक दोन ते तीन मिनिटांमध्ये भाजून झाले. हे बघा हलके असे डाग आलेले आहेत, काढून घेऊया. आता भाजायचे आहेत काजू. काजूही आपल्याला असेच हलकेसे डाग येईपर्यंत भाजून घेऊ. काजू पण भाजून झालेले आहेत, अगदी दोन मिनिट लागले, यालाही काढूया. आता भाजायचे आहेत अक्रोड आणि पिस्ते. हे दोन्ही मी एकत्र घालते कारण या दोन्हीला फार वेळ लागत नाही. अक्रोड आणि पिस्तेही भाजून झालेत, अगदी एक ते दोन मिनिट लागला, याला पण काढून घेतलं. आता पॅनमध्ये घालायचेत मगजबी आणि भोपळ्याच्या बिया. ह्या दोन्हीसुद्धा एकत्र भाजू शकतो, त्यामुळे मंद आचेवर एक दोन मिनिटांसाठी गरम करूयात. सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घेण्याचं कारण म्हणजे यामध्ये हलकंसं जरी मॉइश्चर असलं ना तरीसुद्धा लाडूला लवकर वास येऊ शकतो. त्यामुळं काय करायचं, याला थोडंसं असं गरम करून घ्यायचं, म्हणजे मग ते जास्त दिवस टिकतात आणि चवीला सुद्धा खमंग लागतात. तर हे दोन्ही अगदी एका मिनिटभरामध्ये छान भाजले गेले, यालाही काढून घेतलं. आता यामध्ये भाजायचे पांढरे तीळ. तीळसुद्धा चांगले असे चटचट उडेपर्यंत भाजायचं. तर तीळ चटचट उडू लागलेत, यामध्येच खसखस घालायची आहे आणि खसखस अगदी तिळासोबत एक पंधरा वीस सेकंदासाठी गरम करून घ्यायची. हे बघा तीळ खसखस छान भाजले, छान चटचट उडतायत दोन्ही. याला दुसऱ्या एका ताटलीमध्ये काढूया आणि मग यामध्ये घालू सुक्या खोबऱ्याचा किस. खोबरं मी मुद्दामहून शेवटी भाज शेवटी भाजते कारण खोबऱ्याचं ना पॅन खूप खराब होतो म्हणून. मंद गॅस ठेवायचा आणि खोबरं छान असं तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर खोबरं आपलं तांबूस रंगावर चांगलं भाजलं गेलंय, याला सुद्धा मी या ड्रायफ्रूट्समध्येच काढून घेते. तर सगळे ड्रायफ्रूट, सुकं खोबरं, तीळ, खसखस आपण भाजून घेतलेत. आता याला पूर्ण गार होऊन देऊयात आणि मग पुढची प्रोसेस करू. तर एक पाच दहा मिनिटातच सगळे ड्रायफ्रूट्स गार झालेले आहेत. आता याला मी चॉपरमधून चॉप करते, म्हणजे असे खूप बारीक होणार नाही. तुमच्याकडे जर चॉपर नसेल तर तुम्ही काय करा, मिक्सरच्या भांड्यामध्येच घ्यायचं, फक्त पल्स मोडवर अर्धा अर्धा सेकंड फिरवायचं, म्हणजे मग हे अगदी असे चॉप केल्यासारखे जाडे भरडे होतात. तर मी थोडं थोडं करून याला चॉपरमधून चॉप करून घेते. तर हे बघा, याला मी असं चॉपरमधून असं जाडं भरडंच चॉप करून घेतलेलं आहे. मिक्सरवर सुद्धा तुम्ही असं करू शकता. आणि जर तुमच्या घरी कुणी वयस्कर व्यक्ती आहे किंवा चावण्याचा त्रास होतो असं कुणी आहे तर याची तुम्ही पूड करून घेतली तरी पण चालणार आहे. तर आपण याला असं बारीक करून घेतलंय. आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. आता मी कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे जे घेतलेलं तूप आहे ना त्यातलं साधारण एक दीड मोठा चमचा भरून तूप घेतलं. तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला हे जे आपण सुकं अंजीर घेतलं आहे ना ते असं थोडंसं तळून घ्यायचं. सुकं अंजीर जर आपण कोरडं भाजायला गेलो तर ते चिकटून बसतं, म्हणून थोड्याशा तुपावर ते तळायचं. तर सुकं अंजीर आपण तळून घेतलंय. आता यामध्ये घालायचे खजूर. खजूर आहे ना मऊ बघून आणायचं आहे, म्हणजे मग लाडू व्यवस्थित बांधले जातात. आता गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि हे खजूर चांगले असे मॅश होईपर्यंत परतून घ्यायचे. सुरुवातीला आपल्याला वाटतं, पण जसे जसे हे शिजत जातात किंवा उष्णता मिळते ना तसं खजूर मऊ होतं आणि आपल्याला त्याला मॅश करता येतं. किंवा तुम्हाला अगदीच वाटलं तर सरळ आपण ड्रायफ्रूट्स फिरवले की त्याच मिक्सरमध्ये खजूर फिरवून घ्यायचे आणि मग तुपामध्ये भाजले तरी पण चालते, जसं तुम्हाला सोपं वाटतं तसं. तर एक तीन ते चार मिनिटं याला मंद ते मध्यम आचेवर परतल्यानंतर बघा खजूर अशी छान मऊ झाली आहे, मॅश होतीये. खजूर शक्यतो होतेच अशी, पण अगदीच तुम्हाला वाटलं की मॅशच होत नाही तर मॅशर घेऊन त्याला मॅश करू शकता, कारण गरम गरम ती झाली ना की मऊ पडते. आता यामध्ये आपल्याला घालायचे हे भरडून घेतलेले ड्रायफ्रूट्स, त्याचसोबत यामध्ये घे घालू भाजून घेतलेले तीळ आणि खसखस आणि याला मिक्स करून घेऊ. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि याला मिक्स करायचं. तर हे बघा सगळं साहित्य आपण चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलं की हे कोरडं होतं आहे तर थोडंसं तूप वरून घाला. गॅस आपण बंद करूयात आणि याला पूर्ण गार होऊन देऊ. तर आपलं हे मिश्रण एक पंधरा वीस मिनिटामध्ये कोमट झालेलं आहे. गार झालं तरी चालतं, काही हरकत नाही. आणि हे लाडू वळण्यासाठी तयार झाले. याला फक्त काय करायचं, गार झाल्यावर पुन्हा एकदा हाताने चांगलं एकजीव करायचं, कारण खजूर कधी कधी असे चंक्स राहतात, नीट मिसळले जात नाहीत. आता आपण याचे छोटे छोटे लाडू वळूयात. ड्रायफ्रूट्स खूप घातलेले आहेत त्यामुळे लाडू छोटाच घ्यायचा. अगदी पटापट तुम्ही लहान मुलांना जरी बसवलं ना तरीसुद्धा ती मुलंसुद्धा वळू शकतील, इतके लाडू सहज वळले जातात. हे बघा अगदी एक पटापट लाडू वळता येतात. आणि आपण जेवढं तूप घेतलं होतं ना, जवळपास शंभर ग्रॅम तूप मी सांगितलं, पंच्याहत्तर ग्रॅम घेतलं असेल, त्यातलं एक दोन ते तीनच चमचे तूप लागलं, त्यापेक्षा जास्त तूप लागलं नाही. तर हे बघा मस्त लाडू होत आहेत. सगळे लाडू असेच करूया. तर इथं आपले हे सगळे लाडू तयार झालेले आहेत. दिसायला तुम्ही बघू शकता अगदी मस्त लाडू दिसतात, सहज वळता येतात. अगदी लहान मुलांना बसवलं, मनूला जरी आमच्या बसवलं असतं तरी तिने वळले असते, इतके पटपट वळले जातात, कारण खजूर ती मऊ ती मऊच राहते, कोरडी पडत नाही, त्यामुळे शेवटपर्यंत लाडू व्यवस्थित वळता येतो. आता आपण जे वजनी प्रमाण घेतलंय ते जर प्रमाण तुम्ही वापरलं तर बरोबर एक किलो लाडू तयार होतात. आणि नगावर म्हणाल तर छोटे छोटे साधारण एक अडोतीस ते चाळीस लाडू तयार होतील. तर तुम्हाला वाटीच्या प्रमाणात करायचं आहे तर घरातली कोणतीही एक वाटी घ्या, ती त्या वाटीने इथं सांगितलेलं प्रमाण घ्या. आणि ऑर्डरसाठी बरोबर एक किलो करायचे आहेत किंवा त्याच्या दुपटीने करायचं आहे तर वजनी प्रमाण जसं सांगितलं तसं किंवा तुम्हाला जसं हवं तसं वाढवून घ्या. तर अशा प्रकारे आपण हे लाडू तयार केले. यातला एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते.
तर हे बघा किती मस्त लाडू झालेला आहे, टेक्स्चरसुद्धा सुंदर आलं आहे. तर तुम्ही सुद्धा इथं सांगितल्या प्रमाणात ही रेसिपी नक्की करून बघा. आता मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रॉफिट कसं काढायचं, जर तुम्हाला लाडूची ऑर्डर आली, मग एक किलो असेल, दोन किलो असेल, कितीही असेल, त्यासाठी येणारा एकूण खर्च काढायचा. मग त्यामध्ये किती साहित्य लागलं, त्यानंतर त्याचा पॅकेजिंगचा खर्च, जे काही आहे ते, म्हणजे तुम्हाला येण्या जाण्याचा खर्च, या सगळ्या गोष्टीचं एकदा कॅल्क्युलेशन करायचं. समजा त्याचा पाचशे रुपये खर्च होतो, तर जेवढा खर्च झाला आहे त्याच्या चाळीस ते सत्तर टक्क्यांमध्ये तुम्ही प्रॉफिट ठरवू शकता. म्हणजे तुम्ही नवीन सुरुवात करताय तर प्रॉफिट कमी लावा, म्हणजे पर्सेंटेज कमी ठेवा, किंवा जर तुम्ही ऑलरेडी तुमचे टेस्ट सगळ्यांना आवडती तर थोडंसं वाढवूनसुद्धा लावू शकता. समजा तुम्हाला पन्नास टक्के प्रॉफिट लावायचं आहे तर पाचशे रुपयाच्या पन्नास टक्के म्हणजे अडीचशे रुपये होतात. तर लाडूची एकूण किंमत पाचशे प्लस अडीचशे अशी साडेसातशे रुपये तुम्ही लावू शकता. तरीही तुम्ही ज्या एरियामध्ये राहता त्याप्रमाणे प्रमाण त्याच्या किमती कमी जास्त होऊ शकतात. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा, मला कमेंटमध्ये सांगा. काही शंका असतील तर कमेंटमध्ये बिनधास्त विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.